राज्यात शाळांमधील पटसंख्या घटत असल्याविरोधात शिक्षण विभागाच्या वतीनं मिशन ड्रॉपबॉक्स, शिक्षण हमी कार्ड असे विविध उपक्रम राबवले जात असून याद्वारे शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिकण्याच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ठोस प्रयत्न केले जात आहेत, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेत दिली. यासह नियमितपणे वर्षातील 365 दिवस शालेय शिक्षण अधिकाऱ्यांनी वैयक्तिकरित्या 25 ते 50 शाळांना भेटी देऊन शाळांमधील प्रत्यक्ष सुविधांची तपासणी करण्याचा कालबद्ध कार्यक्रम राबवला जाणार आहे, अशी ग्वाही भुसे यांनी दिली. आमदार उमा खापरे, सदाभाऊ खोत, अरुण लाड यांनी उपस्थित केलेल्या अर्धा तास चर्चेला ते उत्तर देत होते. राज्यातील 36 जिल्हा परिषदांमध्ये ग्रामविकास विभागातील कनिष्ठ सहाय्यक पदावरील पदोन्नती देण्यासंदर्भातल्या शासन आदेशाची अंमलबजावणी झाली असून 5 जिल्हा परिषदांमध्ये ही कारवाई सुरू आहे आणि उर्वरित 3 जिल्हा परिषदांमध्ये आदेश लागू करण्यात तांत्रिक अडचणी आहेत, अशी माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. चंद्रपूर, बीड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये या आदेशाची अंमलबजावणी पूर्णपणे झाली नसल्याबद्दल परिणय फुके, प्रवीण दरेकर यांनी उपस्थित केलेल्या अर्धा तास चर्चेला ते उत्तर देत होते. राज्यात बाईक टॅक्सी चालवण्यासाठी आवश्यक असलेली नियमावली बनवण्याचं काम सरकार करत आहे आणि या